त्याला चौकीतली नाहीच महाराज अजून, बिगर चौकीची कळी आहे खोडातली
चौकीतली नाही, बिगर चौकीची कळी आहे सगळी. सगळी कळी जी दिसती ही सगळी बिगर चौकीची आहे. कुठंही या झाडाला चौकी नाही, म्हणजे कुठल्याही कळीला चौकी नाही, डायरेक्ट लाकडातून निघाली. एकही कळी चौकीत दिसत नाही अजून. चौकीची कळी निघायची,
निघायची. चौकीतली कळीच अजून नाही, चौकीची कळी महाग आहे अजून.
मग तेच सांगतो ना. हा हा ते झाले बाजरीचे गच्च भरली.
चौकीतनं जी बाजरीच्या आकाराची कळी येते ना तो रिझल्टच आहे.
हो हो
तो तीन दिवसात चार दिवसातला तो रिझल्टच आहे. आठशे फुटावर रोड आहे आपला, त्या रोडवरून जी कोणी बाग बघल
हा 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 हा
ते असं म्हणते की नेमकं म्हणजे बागाला काय वापर, युरिया बिरल्या वापरलाय काय इतके काळोखी आहे. रिझल्ट एक नंबर आहे,
समाधान.
भरपूर समाधान. झोपतोय ना व्यवस्थित.
<laughs>
सेटिंग पिरियड मध्ये कुठला शेतकरी झोपलाय असं मी नाही बघितलं.
हर हर महादेव. Shiv Rudra Natural Agro मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. आज आपण माळशिरस तालुक्यातल्या मांडवी या गावामध्ये एक शेतकरी बांधवांच्या बागेत आलोय. त्यांनी नवजीवनचा एक डोस वापरलाय आणि दुसरा डोस तीन दिवसापूर्वी सोडलाय. तर ती जागा शिल्लक नाही कुठं. आज जी मोठी कळी दिसती, आता कॅमेऱ्यात हे कळी दिसणार नाही बाजरीतल्या, पूर्ण म्हणजे हे सगळी बाजरीत अजून कळी भरपूर आहे बाजरीमध्ये. आणि ही काय कळी निघलेली आहे लाकडावर, खोडावर, जमिनीतून निघालेल्या शूट्सवर, जमिनीपासून एक एका इंचावर सुद्धा सेटिंग म्हणजे सेटिंग झाले, खोडाला कळी आली.
खोडाला कळी ये प्रत्यक्ष बघायचे असेल तर तो का समोर आहे, ये
हा समोर काय दाखवतो आता
हो का शूटलाच वॉटर शूटलाच कळी, खोडातून निघणाऱ्या वॉटर शूटलाच. असं नाही असे एवढ्या ह्याच्यात का एक तर सेट आहे महाराज बुडात, हो का बुडातच सेट झालेला आहे.
बुडाचं सेटिंग
अलीकडे अलीकडे नाही
आडवी खोड बी दिसलं पाहिजे ना.
अजून एक पुढे वरल्या तर भरपूर आहे तुम्हाला, त्या बाजूला भरपूर आहे बुडात.
होय ना. आज आपण माळशिरस तालुक्यातल्या मांडवी या गावामध्ये आलेलो आहे आणि या बागेत या शेतकरी बांधवांना अप्रतिम असा रिझल्ट मिळाला. मग त्यांनी फोन करून मला बोलवून घेतलं, वेळ मिळाला नाही, पण ते फोनवर फोन फोनवर फोन त्यांचं चालू होतं आणि आज त्यांच्या बागेत यायचा योग आला. एक डोस होऊन आज दुसरा डोसचा तिसरा दिवस असेल, बरोबर?
तिसरा दिवस. हो.
आता आता तुमचं नाव सांगा.
संजय मोरे, मी मांडवे गावचा शेतकरी असून मी पहिला एक मा एक मार्चला, हां एक मार्चला संजीवनीचा पहिलं ड्रिंचिंग केलं आणि अकरा मार्चला दुसरं ड्रिंचिंग केलं.
हां
आणि संजीवनी सोडल्यानंतर सहाव्या दिवशी आपण मायक्रोप्रोटीनचा एकच स्प्रे झाला. तर अजून म्हणजे नवजीवन दिल्यानंतर अजून त्याचा आपल्याला काय दोन तीन दिवसात अजून काय तीन दिवस झाले, त्यामुळे एवढा काय हे नाही अजून त्याचा आपल्याला मिळायचा आहे रिझल्ट.
हम्म दुसरा डोस तीन दिवस झाला.
पण संजीवनीमध्ये पानांची साईज, फुटवा सर्व समान, एक समान झाडं फुटणे, त्याला आलेली ग्रीनरी ही अगदी अप्रतिम आहे.
पहिल्या डोसचा
म्हणजे ही बघून मनात समाधान होतंय. कळी तर अजून कळी निघायचा आपला पिरियड पुढं आहे.
अजून पुढं आहे. हां
अठरा फेब्रुवारीचं पहिलं पाणी आहे आपलं, म्हणजे अजून अठरा मार्चला आपल्याला एक महिना व्हायचा आहे.
बरोबर,
साध्या सोप्या केमिकल भाषेत जर केली तर आपल्याला किमान पस्तीस ते चाळीस दिवस लागते तर चौकी अवस्था तयार होईल.
तयार व्हायला साठ दिवसाचा कालावधी आहे.
मला वीस दिवसात चौकी अवस्था मिळाली
बरोबर, फास्ट रिझल्ट आला.
आणि हा रिझल्ट फास्ट मिळाला.
हे आपले Shiv Rudra Natural Agro चे औषधं तुम्ही दोनच वापरली, एक नवजीवन आणि एक मायक्रोप्रोटीनचा स्प्रे.
हा
ह्याच्यात तुमचं किती टक्के समाधान आहे?
आता सध्या मी बघा ऐंशी टक्के समाधानी आहे.
ओके,
हा आणि आता ही आपण नवजीवन दिल्यानंतर आपल्याला तीन दिवस झाले ते आणि आपण रिझल्ट मिळणार म्हणजे दिसते चौकीतनं जी बाजरीच्या आकाराची कळी येते ना तो रिझल्टच आहे.
हो तीन दिवस अजून त्याचा रिझल्ट मिळायचा आहे. हां ते झाले, बाजरीचं गच्च भरली. हो हो
तो तीन दिवसात चार दिवसातला तो रिझल्टच आहे.
बरोबर.
फक्त आपल्याला तिसरा डोस दिल्यानंतर आपलं सेटिंग झाल्यानंतर आपण शंभर टक्के समाधान आहे.
हा तीन डोस लागते. हो तीन डोस लागते त्याला.
हा
पण नंतर आपण शेतकऱ्यांना सांगतो की तीन डोस कंप्लीट करा.
आता ह्या ह्या बघा, प्रत्येक चौकी चौकीतली आत्ताशी निघायला लागलेली आहे.
प्रत्येक ह्याच्यात पानात पानात कळी, प्रत्येक पानात कळी अशी निघायला लागली.
आत्ता चौकीतली कळी आत्ता निघायला लागली.
ही काय बघा अजून ही दिसती ह्याच्या कितीतरी पटीनं सगळं प्रत्येक पानात कळी, त्याला जागा सुद्धा शिल्लक राहणार नाही आठ दिवसामध्ये, एवढी प्रचंड प्रमाणात ह्या बागेला कळी निघणार आहे.
पहिला संजीवनी पहिला एक तारखेला दिला आणि नवजीवनचा अकरा तारखेला दिला.
डोस हा
म्हणजे आज किती चौदा तारीख, आज तीनच दिवस झाले, तीनच दिवस.
हो हो दुसरा डोस देऊन तीन दिवस झाले. बरोबर बरोबर. पहिल्या डोसमध्ये तुम्हाला पहिला डोस दिला, पहिला डोस दिला की काय फरक जाणवला?
पहिला डोस दिल्यानंतर मुळी चेक केली चौथ्या दिवशी, म्हणजे मुळी पूर्णपणे ऍक्टिव्ह झाली.
हा हम्म
मुळी ऍक्टिव्ह झाली, जी फुटली नव्हती माझी झाडं ती झाडं मात्र चौफेर फुटली बरं का चारी बाजून.
हा सगळी अच्छा हा हा हा
गेल्या वर्षी माझ्या चारशे दहा झाडांपैकी जवळजवळ दीडशे झाडांना माल नव्हता.
बर बर
पण म्हणजे इतर एका वेळेचं सगळे क्रिया डोस सगळ्याला समानच होता, पण दीडशे झाडांना मालच आला नाही.
हा सगळं सगळं
म्हणजे त्याला कळी त्या झाडांना दिलीच नाही कळी.
हा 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 हा
आणि ह्या वर्षी असं कंडिशन आहे की टोटल कुठल्याही चारी कोपऱ्यापैकी कुठलं बी झाड बघा तुम्ही, सगळं एकसारखं झाड दिसत.
सगळ्याला एकसारखं फुटलं.
हा
आणि डोस देऊन तर आता दुसरा डोस देऊन तर तीनच दिवस झाले.
तीन दिवस झालेत नवजीवन दिलेल्याला तीन दिवस झाले.
अजून त्याला काम करायचंय, अजून त्याचं काम दिसायचंय. म्हणजे एका डोसवर तुम्हाला हे सगळं झाले.
हो, पहिला एकच एकच आपला संजीवनी जे ना तेवढा डोसचा रिझल्ट आहे आताची.
एकच. हा
पण पानं ही बरं का मा माझ्या आयुष्यात पानं येतात बरं का बागांना, पण एवढी मोठी पानं म्हणजे असं मिळालं
हा हा ह्याच्या आधी एवढी मोठी साईजला पानं तुम्हाला बघायला मिळालं नाही.
नाही नाही.
गा बारीक लय होती गेल्या वर्षी झाड, आता लय चांगली झाली होती, मोठी झाली.
बर.
लय बारीक होती गेल्या वर्षी, बारीक.
अहो काय आता महाराज, ही बघा की तुम्ही कशी कसं दिसतंय पानं ही.
लय भुईट्याच लोळायची हिकुंड डाळिंब खाली होती.
पानं बघित पानं बघितले अहो, त्या रोडवरून आठशे मीटरवर आपला आठशे फुटावर रोड आहे आपला, त्या रोडवरून जी कोणी बाग बघल
हा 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 हा
ते असं म्हणते की नेमकं म्हणजे बागाला काय वापर, युरिया बिरल्या वापरलाय काय इतके काळोखी आहे.
हा.
म्हणजे शेळ्या मेंढ्या चारणार ते या शेजारची लोक ही.
आणि काय झालं ह्या बघा, ही कळे जी आहे का नाही ती प्रत्येकाला निघाली. हो, तुम्हाला जागाच राहील नाही कळी निघा.
हा,
ह्या बघा इथं शेंग खाली,
ती खोडाचीच आहे महाराज, चौकीतली कळीच अजून नाही, चौकीची कळी महाग आहे अजून.
मग तेच सांगतो ना. हा, मग अजून कळी निघायची याला, अजून लाकडावर आत कळी निघाली, खाली शूट्सला निघाली.
हा,
पर ते आपण संजीवनी नवजीवन सोडलं, तुम्हाला कसा म्हणजे रिझल्ट कसा वाटला याचा?
रिझल्ट एक नंबर आहे,
समाधान?
भरपूर समाधान. झोपतोय ना व्यवस्थित.
<laughs>
सेटिंग पिरियड मध्ये कुठला शेतकरी झोपलाय असं मी नाही बघितलं. महत्वाचं आहे,
तुमचा शेतकऱ्यांचा अनुभव या की मावशीकडे या या इथं तुमचा शेतकऱ्यांचा अनुभव महत्वाचा आहे हो ह्याला.
तुम्ही वापरताय.
नाही नाही, हाय चांगलं आहे, चांगलं खरंच लय.
तिसरा बार, हा तिसरा बार.
दुसरा बहार आहे आता हे.
हा
पहिल्यांदा काय आलंच नाही अहो,
हे पहिल्या दोन बहारमध्ये तुम्हाला या असा रिझल्ट दिसला होता का कुठल्या औषधानं?
नाही नाही, एवढी ग्रीनरी म्हणजे मला बागाला बघायला मिळेल, एवढा फ्रेशनेस बघायला मिळाला नव्हता.
नव्हता ना. ह्याच
तुमच्या आसपास बाग आहे त्या बाकीच्या,
हो आहे नाही, ग्रीनरी असती ती ग्रीनरी वेगळी आणि ही ग्रीनरी वेगळी.
ही वेगळी.
ही पानातलं हरितद्रव्य वेगळं आणि काळोखी वेगळी.
हा हा कळी नेहमीपेक्षा
नेहमीपेक्षा चांगली आहे. अहो अजून आता माझ्या तर हिशोबानं आताशी आपल्याला फक्त वीस टक्के कळे, हा वीस टक्के कळे आपल्याला अजून आपलं डोस बी अजून शिल्लक आहे ना.
सुरुवात झाली हो. हा, ही सुरुवात झाली कळी निघाय. डोसेला काय ते अजून म्हणजे एक डोस झालाय हो आता.
हा, आपण फक्त एक संजीवनी आणि मायक्रोप्रोटीनचा एक डोस.
हा, एक डोस झालाय आपला, एका डोसवरच आपण कव्हर केलंय. ह्याच झाडाला बघा किती फरक दिसतोय, लाकडावर कळी, खोडावर कळी, आत कळी आहे, ट्रोक आहे.
बरोबर. आता ही आता ही काडी आता ह्याला हे बघा, या दोन तीन काड्या आहेत त्या फळ आहेत हे, म्हणजे सेटिंग व्हायच्या मापात आहे ह्या.
हा ठीक आहे, इथं
आता ह्या चौकीतनं पण कळी आहे, हे बघा तीन तीन चार चारचे घस लागते.
प्रत्येक चौकात आहे.
ही ही बघा आता हे बघा, ह्याला शूट निघला, त्या शूटलाच कळी निघली पुढं.
आता ह्याला दांडा सुटतो म्हणजे ह्याचं फळा साईज साईज लय मोठी होती.
साईज लई मोठी होती, लई मोठी होती.
बरं, आता एक एकच प्रश्न आहे, काय बोलत नाही. ही बाग आता नंतर किती दिवसात खुरापली तर चालते?
सेटिंग झाले हो, सेटिंग होच तर नाही, हवा पिल्लय माती.
सेटिंग झालं नाही. हा,
मग मी ती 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 सांगतो त्यांना.
सेटिंग झालं का नाही मग काय आठवड्याला खुरपा
नाही खुरपायची का ना खुरपायची? आम्ही तर खुरापलीच नव्हती गेल्या वर्षी, म्हणून तुम्हाला विचारते.
नाही, सेटिंग झालं खुरपा घे, खुरपा घे, <clears throat> पण सेटिंग झाले हवा मोकळी होईल.
आम्ही ब्रश कटरचं काम करतो
ब्रश कटरच मारते सारखं, पण ती लय
हो तरी चालतंय
आणि तणनाशक वगैरे काय वापरत नाही.
गाजता उशीर तणनाशक वापर नाही नाही वापरलंच नाही अजून बागत हे.
ना, त्यांना अशी वापरायचं नाही, बागा बाग होते. याला बघा आता हे फांदीला दुसरीच भरली नाही एकच फांदी अजून.
अहो आता ह्याच्यात
ही काय बाजरीत कळी किती आहे, सगळी कळीच आहे बाजरीत, चौकीतली कळीच नाही की अजून आहेच कळी, बाजरीतली कळी आहे भरपूर.
चौकीतली कळीच अजून मारायला आलेली नाही, चौकीतली कळीच अजून बाहेर आलेली नाही. हो खोडाला ते दाखवले तुम्हाला असे बऱ्याच ठिकाणी आहे महाराज.
खालच्या खोडाला फुटली, फुटीला
फुटीला वॉटर शूटला कम्प्लीट तिथं तर शूट सुद्धा नाही पण महाराज.
एका बाजूला इकडून हां डायरेक्ट फोडत नाही.
अलीकडून अलीकडून घ्या, अलीकडून घ्या, अलीकडून. ठीक आहे, हो का, असं म्हणजे गाठी झाले ते तेवढं.
हम्म गाठी झाली ते.
ठीक आहे,
हम्म
चालेल.
ठीक आहे, आत आहे सगळा माल मोठ्या खोडावर लाकडावर.
का आमच्या अपेक्षेनं तेवढा आम्हाला भरपूर वाटतंय, तुम्ही म्हणताय अजून मोठा बरं.
नाही मोठं पाहिजे, अजून मोठं पाहिजे अंगठ्यापेक्षा जरा.
हो का, हो का महाराज, हो का, हे शूटलाच आहे.
हम्म मोठा स्ट्रोक पडला पाहिजे अजून.
तुमचा आशीर्वाद असल्यावर काय.
एकवीस दिवसात महाराज एवढी म्हणजे चौकी अवस्था किंवा कळींचा स्ट्रोक, कळी येणं, ही एकवीस ते बावीस दिवस झालेत आपल्याला.
हा हा हो हो हो
एवढ्या कमी वेळात इतकं होत नाही.
होणार नाही, होत नाही, होत नाही.
म्हणजे त्याचा त्याचा आपल्याला रिझल्ट म्हणजे मिळालाच ना.
अभ्यास आहेच की मिळाला रिझल्ट आहेच की.
हा रिझल्ट हा
बाजरीत कळी किती आहे त्याला लिमिट नाही. शेतकरी बांधवांना मी नेहमी सांगतो, तुम्ही एक डोस नेऊ नका, महिन्याचे तीन डोस न्या, म्हणजे गॅप पडणार नाही. आणि गॅप म्हणजे का पाडायचा नाही, तर एक ताकद तयार केलेली असती पहिल्या डोसनं, आणि ती ताकद तीन डोसपर्यंत तुम्ही टिकवणं गरजेचं आहे, म्हणून त्याच्यामध्ये गॅप पडला नाही पाहिजे. आणि ती ता ताकद टिकली तर तुम्हाला कळीला कधीही अडचण येत नाही आणि कळीगळ होत नाही. आणि खोडावर लाकडावर अगदी खालच्या तुमच्या जमिनीपासून एक इंचावर अर्ध्या इंचावर आता तुम्ही बघताय सेटिंग झाले, कळी निघती. मग खोडापासून जर शेंड्यापर्यंत कळी निघली तर अजून किती कळी पाहिजे? काही अडचण येत नाही, फक्त तुम्ही थोडासा विश्वास ठेवा, संयम राखा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येणार.
आणि नाही नाही रिझल्ट शंभर टक्के आहे. फक्त काय माहिती आहे का, तुम्ही जे आम्हाला शेड्यूल दिले त्यानुसार आम्ही नियोजन करणं गरजेचं आहे.
हा हा गरजेचं आहे, ते महत्वाचं आहे.
तुम्ही सांगितलं पाणी वाढवा, पाणी वाढवलं पाहिजे. तुम्ही सांगितलं हे कंटिन्यू तीन डोस तुम्ही करा बाबा, दहा अकरा दिवसाच्या फरकाने रिपीट करा, तर ते केलं पाहिजे हो लोकांनी.
हो हो फरकाने केलं पाहिजे, केलं पाहिजे.
हा, मी तुमच्याकडं संजीवनी दिली ना तर पाचव्या दिवशी आलो तुम्हाला न्यायला, म्हणजे मला त्यावेळेस गरज नव्हती तरी मी डोस न्यायला.
हो हो दुसरा डोस न्यायला. हा हो तरी बरोबर आहे. म्हणजे गॅप नाही पडला पाहिजे, गॅप नाही पडला पाहिजे.
हा गॅप नाही पडला पाहिजे. मग गॅप नाही गॅप नाही पडला ना की मग हे असा रिझल्ट बघायला मिळतो. कसं आहे, हिरवगार दिसतंय का नाही नुसतं डोळा.
आणि प्रचंड प्रमाणात आता ही लाल कळी म्हणजे मोठी झालेली दिसती दहा दिवसात अजून, आणि अजून ह्याला बाजरीत इतकी इतकी कळी आहे त्याला लिमिट नाही.
आपण आपण पुढच्या दहा दिवसातच आपल्या पुढचं
मला काय सांगायचं की तुम्ही वॉटर मॅनेजमेंटकडे लक्ष द्या. वॉटर मॅनेजमेंटकडे तुम्ही लक्ष दिलं ना तुम्हाला कसलीही अडचण येत नाही. तुम्ही Shiv Rudra नॅचरल ॲग्रोशी कनेक्ट झाला किंवा काय, मी सेवाच्या सेवा करण्याच्या भावनेने या क्षेत्रामध्ये उतरलोय. शेतकरी बांधवांना आज ज्या अडचणी आहेत, मी स्वतः शेतकरी आहे, हे एवढं सोपं नाही. तर शेतकरी बांधवांनी निसर्गाच्या सान्निध्यात राहणं गरजेचं आहे, निसर्गाला समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही निसर्गाच्या सान्निध्यात राहिला तर निसर्ग अशी तुमची भरभराट केल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अडचण येईल, तुम मी सेवेचं व्रत घेऊन एक महाराज म्हणून या क्षेत्रात उतरलोय. मी सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचा एक साधक आहे. ही माझी साधना आहे. जशी पूजेला बसतो, दे महादेवाची साधना करतो, त्याच पद्धतीची ही मातीची साधना आहे. आणि या साधनेमध्ये मला प्रचंड प्रमाणात यश मिळतंय. आज मी महाराष्ट्रामध्ये काम करत असताना पाच राज्यामध्ये मला काम करायची संधी मिळ मिळत गेली आणि हे तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या माउथ पब्लिसिटीनं मी आज पाच राज्यात पोहोचलोय. मित्रांनो, थोड्या दिवसात आपली औषधं परदेशात सुद्धा जाणार आहेत. याचं एकच कारण की निसर्गाचं सानिध्य, निसर्गाचा मिळालेला आशीर्वाद.
आशीर्वाद
आणि तुम्हाला कधी अडचण आली तुमच्या बागेमध्ये मुक्काम करून कळी काढून देणार हे प्रत्येक व्हिडिओत मी सांगतोय. मी कुणीही मोठा फार मोठा शास्त्रज्ञ नाही, मी काय चंद्रावर नाही आलेलो नाही. निसर्गानं दिलेला हा आशीर्वाद आहे आणि ह्या निसर्गाच्या आशीर्वादाबरोबर तुम्ही जर मला सामील झाला तर आपल्याला फार मोठं काम करता येईल. आणि हे डाळिंबच नाही, तुमचं तरकारी भाजीपाला पिकं असू द्या, शेवगा, कुठलं दोडका, कारली, वांगी, टमाटो, कुठलंही पीक असू द्या, जे महाराष्ट्राच्या मातीत आहो, स्ट्रॉबेरीला सुद्धा एवढ्या कडक टेम्परेचरमध्ये आपण स्ट्रॉबेरीसुद्धा आणलेली आहेत, त्याचाही व्हिडिओ आहे आपल्याकडं. तर मला एवढंच सांगायचं की तुम्ही कनेक्ट व्हा, Shiv Rudra नॅचरल ॲग्रोशी कनेक्ट व्हा. तुम्ही निसर्गाला कनेक्ट हो झाल्यासारखं आहे आणि तुम्हाला निसर्गाकडून शंभर टक्के रिझल्ट मिळणार याची मी स्वतः ग्वाही देतो. तुम्हाला काय अडचण आली तर तुमच्या बागेत मी हजरच आहे, कुठलंही पीक असू दे तिथं मी शंभर टक्के येणार. फक्त वेळ मागं पुढं होतोय, पण अडचण कधीही कुठल्या शेतकऱ्याला आलेली नाही. ज्या क्षणी अडचण येईल त्या क्षणी मी तिथं हजर असणार, एवढं लक्षात ठेवा.
झाले बाबा, खोडालाच आहे ना
आत्मान भरपूर आहे,
महाराज, आत्मा स्ट्रोक लय जबरदस्त आहे, ह्याचा आपल्याला रिझल्ट यायचा आहे अजून.
ट्रक लय जोरात आहे. हे का, हे अजून रिझल्ट हेच आहे,
हा आपण नवजीवनचं कायच पण अजून बघितलं ना.
एका डोसचा रिझल्ट आहे.
तेव्हा ती आत देठाला सेट आहे बघा, ती फळ बघा, ती देठाला सेट आहे.
इकडं बघा. कसं आहे ते?
पानाची साईज आत्ताच अशी आहे, मला सांगा की तुम्ही.
अजून लय मोठी पडायची.
हा पान केवढं पान होणार ते?
पानं पानं मोठी व्हायची. बारीक थोडं मला फरक सांगा की म्हणजे ह्या अजून ह्या बागेला चौकीतनं कळी निघायची, अजून ह्या बागेला चौकीतनं कळी निघालेलीच नाही.
उमलले
कळीचा स्ट्रोक मोठा आहे, चौकीचा अजून कळी निघायची.
पहिल्या तीन उमलल्या त्या, इथं दोन आहे त्या आणि इकडं तीन आहे त्या. ठीक आहे बघा, बघा ते सगळी खोडालाच कळी आहे. चौकीतली अजून कळी, चौकीतली कळीच नाही निघली अजून. चौकीला चौकीची अजून कळी निघायची.
चौकीतली कळी नाही अजून, नाही कळी चौकी.
हा <laughs>
यायचं बघ, हे झाड बघा, काय राहिलेच नाही गेलं अजून लय निघायचं.
त्याला चौकीतली नाहीच महाराज अजून, बिगर चौकीची कळी आहे खोडातली
चौकीतली नाही, बिगर चौकीची कळी आहे सगळी. सगळी कळी जी दिसती ही सगळी बिगर चौकीची आहे. कुठंही या झाडाला चौकी नाही, म्हणजे कुठल्याही कळीला चौकी नाही, डायरेक्ट लाकडातून निघाली, एकही कळी चौकीत दिसत नाही. अजून चौकीची कळी निघायची.
निघायची.
फुल झालं. आत आत पूर्ण मोठ्या मनगडे एवढ्या खोडावर आहे. इथं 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 पाणी वाढावं सगळं गच्च भरून जाईल आठ दिवसात. पाणी खोल जाते, खोल जाते पाणी, दाराचं पाणी खोल जात.
महाराज खोल.
नमामि शमीशान निर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालुं गुणागार संसारपारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम् मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम् स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा। चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालम् प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालम् मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालम् प्रियं शङ्करं सर्वनाथं
ठीक आहे हो का, असं म्हणजे झालंय पहिलं जे काय होतं ना ते असं सेट झालंय हो का.
ही सेटिंग झाली.
भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशम् त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणिम् भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। न यावत् उमानाथ पादारविन्दम् भजन्तीह लोके परे वा नराणाम्।
न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशम्। प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम्। न जानामि योगं जपं नैव पूजा।